बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशात या उत्सवाची तयारी करण्यात आली आहे. नाशिक देखील एक रामनगरी म्हणून परिचित असल्यानं नाशिकमध्ये देखील या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. त्यातच बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे एक वेगळे महत्त्व या कुंभनगरीला प्राप्त झालंय. या पार्श्वभूमीवर तपोवनमध्ये प्रभू रामचंद्रांचा जीवनपट चित्रांच्या माध्यमातून रेखाटला जात आहे. प्रभू श्रीरामांचा जन्म, वनवास, तपोवनातील वास्तव्य, शूर्पणखाचे नासिका छाटणे, सीतामाईचे अपहरण, प्रभू रामचंद्रांचं रावणाशी झालेलं युद्ध, मारीचवध, लंका दहन, हनुमान चालिसातील प्रसंग, श्रीराम स्तोत्रमधील प्रसंग तपोवनात रेखाटले जात आहेत. त्यामुळे एक प्रकारे संपूर्ण रामायण चित्र स्वरूपात नाशिककरांना पाहायला मिळणार आहे.
मी मयूर वझे, वर्धेतून आलेलो आहे नाशिकला पेंटिंग करायला आणि आता बा बावीस तारखेला अ, मंदिराची स्थापना आहे अयोध्याला. तर तसंच अ, इथे नरेंद्र मोदी, श्री नरेंद्र मोदी इथे येणार आहे नागपूर, आपलं नाशिकला. तर त्याच त्याच्याच थ्रू, म्हणजे राम मंदिरा थ्रू रामायण जसं चालते तसं रामायणची पेंटिंग चालू आहे. रामाने इथे चौदा वर्ष वनवास भोगला आहे आणि हे तपोवन भूमी म्हणून पूर्ण रामायण आम्ही चित्राच्या माध्यमातून दाखवले जातात.
रामायणाची चित्रस्वरूपात रेखाटण्याची संकल्पना ही नाशिक महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांची असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चित्र रेखाटले जात आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.